यवतमाळमध्ये एका मुख्याध्यापिकेनं केलेल्या कारनाम्यामुळे अवघा महाराष्ट्र हादरलाय. संबंधित मुख्याध्यापिकेने आपल्याच पतीची हत्या केली आणि मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी चक्क अल्पवयीन विद्यार्थ्यांची मदत घेतली आहे.
फोटोत दिसणारं हे आहे यवतमाळमधील देशमुख दाम्पत्य. पत्नी निधी मुख्याध्यापिका तर पती शंतनू शिक्षक. पण या दाम्पत्याच्या प्रेमविवाहाचा शेवट धक्कादायक झालाय. शंतनू देशमुखांचा मृतदेह जंगलामध्ये निर्जन स्थळी अर्धवट जळालेल्या अवस्थेत आढळला. या हत्येत त्यांच्याच पत्नीचा हात निघालाय. हत्येनंतर पतीच्या मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी मुख्याध्यापिकेनं तीन अल्पवयीन विद्यार्थ्यांची मदत घेतल्याचं उघड झालंय.
याच ठिकाणी अ, पती शंतनू याची ही हत्या करण्यात आली होती. अ, शंतनूची पत्नी अ, मुख्याध्यापिका अ, जी निधी, तिने अ, व- शंतनूला घरी पॉयझन देऊन मारले होते त्या आणि क्षुल्लक होणाऱ्या वादातून त्याची ही हत्या करण्यात आली होती. आणि त्यानंतर तेरा मेच्या रात्री मारल्यानंतर विद्यार्थ्यांना सोबत घेऊन अ, त्या विल्हेवाट लावण्यासाठी, मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी या जंगल परिसरामध्ये मृतदेह आणला होता आणि स- अ, साडीच्या सहाय्याने त्याला पूर्ण जाळण्यात आलं होतं.
शंतनू हा एका इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये शिक्षक म्हणून तर निधी सुद्धा त्याच शाळेत मुख्याध्यापिका म्हणून कार्यरत होती. यातून दोघांमध्ये प्रेम जुळलं. वर्षभरापूर्वी दोघांनी प्रेमविवाह केला. पण लग्नानंतर शंतनू दारूच्या आहारी गेल्यानं नवरा बायकोचं वारंवार भांडण व्हायचं. त्यामुळे नवरा शंतनूपासून सुटका मिळवण्यासाठी निधीनं हत्येचा कट रचला. निधीनं आपल्या पतीला संपवण्यासाठी गुगलवर सर्च करून विष तयार केलं. तेरा मे रोजी आमटीत विष टाकून पतीला संपवलं आणि मृतदेह रात्रभर घरातच ठेवला. दुसऱ्या दिवशी मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी शिकवणीला येणाऱ्या तीन विद्यार्थ्यांची मदत घेतली. चौदा मे रोजी विद्यार्थ्यांच्या मदतीनं पतीचा मृतदेह चौसाळा जंगलात फेकला. मृतदेहाची ओळख पटली तर अडचणी वाढतील अशी पत्नीला भीती वाटली. ती पुन्हा जंगलात गेली आणि पतीचा मृतदेह पेट्रोल ओतून पेटवून दिला. हत्येचं बिंग फुटू नये म्हणून पतीच्या मोबाईलवरून त्याच्या मित्रांसोबत चॅटिंग केलं. एका चॅटिंगमध्ये भैया असा उल्लेख केल्यानं मित्रांना संशय आला. अर्धवट जळालेल्या शर्टावरून मित्रांनी मृतदेहाची ओळख पटवली.
दारव्हा रोड जे बार आहे या ठिकाणी आम्हाला माहिती मिळाली की शंतनू देशमुख नावाचा जो इसम आहे दिनांक तेरा तारखेपासून हा घरी नाही आहे. त्याच्यानंतर आम्हाला आम्ही त्यांनी त्यांची माहिती पटवली, फोटोग्राफ त्यांना दाखवले आम्ही मृतदेहाचे, त्यांनी फोटो पा बघितले आणि ज्या इसमाबद्दल त्यांनी आम्हाला माहिती दिली शंतनू देशमुख, त्या दिवसचं त्यांचं शर्ट घातलेलं होतं त्यांनी आणि घटनास्थळावर आम्हाला त्या कलरचे काही कपडे मिळाले, त्याच्यामध्ये ते थोडेफार मिळणारे होते. आम्हाला तो धागा मिळाला तपासासाठी. त्या अनुषंगाने तो कुठे राहतो आम्ही त्या ठिकाणी जाऊन पूर्ण माहिती घेतली.
ज्या मुख्याध्यापिकेनं एक आदर्श शाळा उभी करायची असते त्याच मुख्याध्यापिकेनं आपल्या शिक्षक पतीची हत्या केली. त्यामुळे माणूस कसा राक्षसी वृत्तीचा झालाय हे यवतमाळच्या घटनेवरनं अधोरेखित झालंय. धक्कादायक बाब म्हणजे आपल्या गुन्ह्यात तिनं तीन अल्पवयीन विद्यार्थ्यांना सहभागी करून त्यांचं आयुष्य सुद्धा उद्ध्वस्त केलंय. दीपक शास्त्री, pudhari news, Yavatmal.